नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खोटारड्या देविकाला पार्लरमधनं बाहेर काढून निरूपा स्वतः कशी शिक्षा करणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता निरूपा मीराला भरवत असते, आजी मात्र तिच्याकडे एकटक बघत असते. निरूपाला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात सत्य येतो आणि म्हणू लागतो, आजे अगं आज आपल्या सांगलीत कोण येणार आहे तुला माहिती? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मला नाही माहिती. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं आजे आपल्या आज सांगलीमध्ये सायली येणार आहे, सायली. अगं ती मालिकेत नसते का टीव्हीवरती ती. तेव्हा आजी म्हणू लागते, हो खरंच, अरे कुठे येणार आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे अगं ते विचारूच नको कुठे येणार आहे, हे बघ हे बघ. असे म्हणत आता सत्य आपल्या खिशातनं एक पोस्टर काढतो आणि ते आजीच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, आजे वाच, अगं सायली आपल्या निरूपा ब्युटी पार्लरमध्ये येणार आहे. आता मात्र हे ऐकताच निरूपाचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण ती पार्लरची मालकीण असते ना, आणि माझ्या पार्लरमध्ये सायली येणार, अरे बापरे. निरूपाला इतका कसा आनंद झालेला असतो. निरूपा लगेच आता सासूबाईंना म्हणू लागते, द्या की माझ्याकडे वाचायला. आजी म्हणू लागते, सत्या अरे खरंच बोलतोय की तू, अरे सायली निरूपाच्या पार्लरमध्ये येणार आहे, बाप रे बाप, एवढी मोठी अभिनेत्री निरूपा, अगं तुझ्या ब्युटी पार्लरला यायली. तेव्हा निरूपा पटकन आजींच्या हातनं ते पोस्टर हिसकावून घेते आणि बघते तर खरंच त्यावर सायलीचा फोटो असतो आणि त्यावरती निरूपा ब्युटी पार्लरचं नावही असतं. खरंच माझ्या पार्लरमध्ये माझी लाडकी अभिनेत्री सायली येणार आहे, नाही नाही नाही, मी काय करू काय नाही असं झाले. असे म्हणत आता मात्र सत्या आणि आजी एकमेकांकडे बघून हसत असतात. मीरा मात्र दोघांकडे रागाने बघत असते, कारण बरोबर निरूपाला फसवण्यासाठी त्यांनी डाव आखलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघा बघा सासूबाई, मी ज्या पार्लरची मालकीण आहे त्या पार्लरमध्ये आज एवढी जगाची प्रिय अभिनेत्री येणार आहे, बघा बघा माझं काय टेटस येते. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, पण काय उपयोग त्याचा, तिला कोणा कळणार आहे की तू त्या पार्लरची मालकीण आहे निरूपा म्हणून. तेव्हा आता निरूपा मात्र लगेच आजींकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो निरूपा तू इकडे घरी, सायली तिकडे पार्लरमध्ये, तिला थोडंच कळणार आहे तू मालकीण आहे म्हणून. आणि बबडी बघितला आजी काय हुशार निघाली, निरूपाला काही न सांगता आज लवकर निघून गेली. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आत्ता कळलं मला आज देविका एवढी घाईघाईत लवकर का निघून गेली. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, कारण तिला निरूपाला काही सांगायचं नव्हतं ना, निरूपाला न्यायचं नव्हतं म्हणून गपचूप निघून गेली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्पा बैस तू, असं काही नाही आहे, हे बघ माझी देविका हायच लय हुशार. आणि सासूबाई तुम्ही मगाशी मला म्हणत होता ना तू देविकाला एवढं लाड करते, एवढं भरवते, म्हणूनच बघा तिच्या पार्लरचं किती नाव आहे, म्हणजे तिचं पार्लर असलं तरी मालकीण मीच आहे ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण तुझ्या देविकाने कुठे सांगितलं तुला सायली येणार आहे एवढी मोठी अभिनेत्री, आता सगळं क्रेडिट तुझी देविकाच घेईल.
तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो सगळीकडे देविकाचाच बडजेव असेल, तिचंच क्रेडिट असेल ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही नाही असं काही होणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असंच होणार आहे निरूपा, आता तू तिकडे नाही म्हटल्यानंतर सगळं क्रेडिट देविकालाच जाणार की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी असं होऊ देणार नाही, कारण मी लगेच पार्लरला निघाले. असे म्हणत आता निरूपा मात्र पार्लरला निघालेली असते. त्याच वेळेस सत्या आणि आजी पटकन एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि जोरजोरात हसू लागतात. मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही, कारण हे सगळं पुढे काय होणार आहे तिला याची कल्पना असतेच, पण तिला जरा सासूबाईचं म्हणजे निरूपाचं वाईट वाटत असतं ना. तर आता इकडे पार्लरमध्ये आता देविका मात्र आपल्या आईशी फोनवरती बोलत असते. तेव्हा ती आईला म्हणत असते, आई मला चांगलंच माहिती आहे, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. अशा ती गप्पा मारत असतानाच आता समोरनं निरूपा येताना तिला दिसू लागते. आता मात्र निरूपा आलेली बघताच देविकाचे तर 12 वाजलेले असतात. काय करू काय नाही असं झालेलं असतं. तेव्हा लगेच ती आता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही बाई इकडे काय करते, ही बाई आतमध्ये आली तर माझं काही खरं नाही, आता मी काय करू. असे म्हणत देविका मात्र खूप घाबरलेली असते. तेव्हा ती तिच्या आईला म्हणू लागते, आई मी तुला नंतर कॉल करते. असे म्हणून ती पटकन फोन बंद करते आणि आतमध्ये पार्लरमध्ये येतात सगळ्या स्टाफला बोलावते, बिट्टी नीता लवकर इकडे या. आता सगळ्या मुली देविकाजवळ येतात आणि म्हणू लागतात, देविका अगं काय झालंय, एवढी का घाबरली? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा तुम्हाला आज माझी मदत करायची, माझी सासू इकडे येते, माझी सासू म्हणजे एक नंबरची लालची बाई आहे, तिला ना जरा मोठेपणा, जरा नाही जास्तच मोठेपणा मिरवायची सवय, त्यामुळे प्लीज माझं हे पार्लर आहे आणि मी या पार्लरची मालकीण आहे असं दाखवाल प्लीज, हवं तर मी या कामाचे तुम्हाला पैसे देईल, आता सध्या बॉसही इकडे नाही आहे, प्लीज माझं ऐकाल ना. तेव्हा लगेच बिट्टी म्हणू लागते, देविका सध्या बॉस नाही आहे म्हणून तू म्हणते तसं आम्ही करू शकतो, पण त्यासाठी तू आम्हाला किती पैसे देशील? कसं आहे तुझ्या सासूबरोबर डोकं लावणं म्हणजे खूप अवघड आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मी तुम्हाला प्रत्येकीला 500-500 रुपये देईल, चालेल? तेव्हा लगेच त्या मुली एकमेकींकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, ठीक आहे चालेल. आता देविका पटकन आपल्या पर्समधनं 500च्या 3 नोटा काढते आणि त्या तीनही मुलींना देते आणि म्हणू लागते, प्लीज माझ्या सासूसमोर प्लीज थोडा वेळ कंट्रोल करा, प्लीज मला मॅडम म्हणा, जे तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण प्लीज तिला काही कळू देऊ नका. त्याच वेळेस आता लगेच त्या मुली म्हणू लागतात, सगळ्यात आधी आपल्याला हा बोर्ड झाकावा लागेल. त्या दोन मुली पटकन आता त्या बोर्डवरती एक पांढरं कापड टाकतात. तेवढ्यात आता लगेच देविका म्हणू लागते, हे बघा निरूपा पार्लरमध्ये कुठलीही हायगाई चालणार नाही, एकही कंप्लेंट आली पाहिजे नाही, कळलंय तुम्हाला? तेव्हा लगेच आता निरूपा आतमध्ये आलेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, कसं आहे हे निरूपा ब्युटी पार्लर म्हणजे साधंसुधं पार्लर नाही आहे, या पार्लरला माझ्या सासूचं नाव आहे, त्यामुळे एकही चूक झालेली मला चालणार नाही, माझ्या सासूचं नाव असं वरती गेलं पाहिजे. आता निरूपाला तर आणखीन हरभऱ्याच्या झाडावरती चढल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच तो स्टाफ म्हणजे देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, चालेल मॅडम चालेल, आम्ही कसली कंप्लेंट येऊ देणार नाही. तेवढ्यात लगेच निरूपा येते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सासूबाई या आहेत माझ्या सासूबाई, या पार्लरच्या मालकीन. आई पण तुम्ही इकडे काय करतायत? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं किती कौतुक करशील माझं. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, आई कौतुक तर व्हायलाच पाहिजे ना, तुम्ही मालकीन आहे. तेवढ्यात आता सत्या आणि मीराही तिकडे आलेले असतात. आता बाहेरनं डोकावून सत्या आणि मीरा हे सगळं बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच देविका मात्र सारखी बाहेर डोकावून बघत असते. आता जर या पार्लरची होनर जर आली ना तर माझं काही खरं नाही. आता लवकरात लवकर या बाईला मला इकडनं कटवावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, मॅडम तुमच्यासाठी काय आणायचं आहे, ज्यूस कॉफी काय हवं आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, आईंसाठी एक ज्यूस घेऊन ये. आता पटकन लगेच एक मुलगी ज्यूस आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं एवढा मोठा कार्यक्रम आहे पार्लरमध्ये आणि इथे तर काहीच तयारी नाही आहे. अगं तयारी का केली नाही तुम्ही लोकांनी? तेव्हा लगेच आता देविका मात्र बिट्टीकडे बघू लागते, कसला कार्यक्रम आहे? मग लगेच आता देविकाची मैत्रीण आता निरूपाला विचारू लागते, मॅडम कसला कार्यक्रम आहे, तुम्ही कशाबद्दल बोलताय, आम्हाला काही कल्पना नाही आहे. आता इकडे सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो, कारण निरूपाला बरोबर गंडवलेलं असतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं असं काय करते, एवढी मोठी जगाची अभिनेत्री सायली इकडे येणार आहे ना. त्यावर देविका म्हणू लागते, कोण सायली, कोणती सायली? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं ती सिरियलमध्ये नाही का अभिनेत्री, ती सायली इकडे येणार आहे आज आणि तुम्ही काहीच तयारी केली नाही. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, नाही आई असं काहीही नाही आहे. तेव्हा देविका लगेच आपल्या मैत्रिणीला खुणावू लागते, हे सगळं काय बोलते ही बाई. त्याच वेळेस निरूपा आपल्या पर्समधनं ते पोस्टर काढते आणि देविकाच्या हातात देते आणि म्हणू लागते, देविका अगं बघ आपल्या निरूपा पार्लरचं नाव छापून आलं या पोस्टरवरती, अगं ती सायली इकडे येणार आहे आपल्या पार्लरमध्ये. आता मात्र लगेच देविकाच्या हातनं तो कागद तिची मैत्रीण घेते आणि बघते तर खरंच पोस्टर असतो. तर इकडे सत्या मात्र जोरजोरात हसत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय करताय तुम्ही, खुशाल हसताय, हे बघा तिकडे जे होईल ते खूप अवघड होणार आहे, त्यामुळे प्लीज थांबवा हे सगळं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, निरूपासमोर तिच्या या बबडीचा चेहरा यायलाच पाहिजे, त्यामुळे तू गप्प बैस. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, आई म्हणजे ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा निरूपा ब्युटी पार्लरमध्ये सायली येणार आहे आणि मी या पार्लरची मालकीण आहे, त्यामुळे आज मी इकडेच थांबणार आहे. आता मात्र देविकाला काय करावं काही सुचत नाही. देविका मात्र आता विषय बदलण्यासाठी पटकन आता निरूपाचा हात पकडते आणि लागते, आई तुमची जागा इथे नाही, इथे इथे, असे म्हणत आता लगेच देविका पटकन निरूपाला बॉसच्या खुर्चीवरती बसवते. आता निरूपाला तर मात्र कसलं भारी वाटत असतं ना, एक नंबर, अगदी मालकीनच असते ना ती त्या पार्लरची. त्यामुळे ती आता खुर्चीवरती बसून आरामात सगळ्या स्टाफकडे बघू लागते आणि म्हणू लागते, चला चला तुम्ही सगळे असे उभे काय, चला पटकन कामाला लागा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो तिकडे कस्टमर वाट बघतायत, चला तुम्ही कामाला लागा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण माझा ज्यूस अजून कसा आला नाही, एवढा वेळ लागतो का देविका ज्यूस यायला? त्याच वेळेस आता पटकन एक मुलगी ज्यूस घेऊन येते आणि निरूपाला देते. आता देविका पटकन तो ज्यूसचा ग्लास आता निरूपाच्या हातात देते आणि म्हणू लागते, आई कसं वाटतंय तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं कसलं भारी वाटतंय मला, खरंच मी पार्लरची मालकीने, माझा अजूनही विश्वास बसत नाहीये गं. असे म्हणत आता निरूपा मात्र त्या खुर्चीवरती अशी गोल बिंगू लागते. तिला खरंच कसलं भारी वाटत असतं. त्याच वेळेस बाहेरनं डोकावून सत्या आणि मीरा बघत असतानाच आता देविकाची एक मैत्रीण बाहेर येते. सत्या आणि मीरा पटकन लपून बसतात. तेवढ्यात आता देविकाच्या मैत्रिणीचं लक्ष पार्लरची होनर म्हणजे त्या बॉस येत असतात. आता मात्र त्या मोबाईलवरती बोलत असतानाच पार्लरकडे येत बघताच आता देविकाची मैत्रीण मात्र घाबरते. ती पटकन पळत आतमध्ये येते. त्याच वेळेस सत्या बघतो तर पार्लरची होनर आलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू आता ही कोण बाई येते? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, हीच ती बॉस आहे या पार्लरची मालकीन. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धुमकेतू आता तर मोठा धमाका फुटणार आहे, लयच भारी मज्जा येणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा या सगळ्यामुळे सासूबाईंना त्रास होईल, आपण हे सगळं थांबवूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, बबडी लय शहाणपणा करत असते ना, आता बघ तिच्यावर कशी शेकते ते. त्याच वेळेस आता लगेच देविकाची मैत्रीण धावत आतमध्ये येते आणि देविका देविका असे म्हणू लागते. त्यावर निरूपा रागाने तिच्याकडे बघते आणि लागते, ए मॅडम आहे ना तुझी, मग देविका काय म्हणते? तेव्हा देविकाची मैत्रीण म्हणू लागते, सॉरी चुकलं देविका मॅडम, प्लीज इकडे याल का? आता देविका पटकन आपल्या मैत्रिणीजवळ जाते आणि म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं या पार्लरची होनर आपली बॉस येते. आता मात्र देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता ही बॉस एकतर एक नंबरची खडूस आणि त्यात आईंना जरासं खुर्चीवरती बसलेलं बघितलं ना तर माझी वाट लागेल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, आता मी काय करू? असे म्हणत आता लगेच देविका तिच्या मैत्रिणीला लागते, तू जा पटकन तुझ्या कामाला लाग, नाहीतर तुलाही ओरडेल आणि मलाही ओरडेल, मी बघते आईंना इकडनं उठवते. असे म्हणत आता देविका पटकन निरूपाजवळ येते आणि म्हणू लागते, आई ज्यूस पिऊन झालं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो झालं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मग प्लीज आई उठा ना, तिकडे बसूया चला पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही उठायचं मला, लय भारी वाटते गं, मज्जा येते मला, मी इथेच बसून मस्त बघणार आहे सगळ्यांकडे, तू नको काळजी करू. तेव्हा देविका म्हणू लागते, ए बाई अगं उठ ना. आता देविका मनाशीच निरूपाला बडबड करू लागते. तिच्या डोळ्यातनं मात्र पाणी आलेलं असतं. आता माझं काही खरं नाही. ए बाई अगं उठ ना, तू जर अशीच या खुर्चीवरती बसून राहिली ना तर माझी वाट लागेल, मी आयुष्यातनं उठेल, अगं उठ, असे मनाशीच आता निरूपाला देविका म्हणू लागते. पण देविकाच मात्र निरूपा काय ऐकायला तयार नसते. ती मस्त खुर्चीवरती गोल गोल बिंगत गरके मारत असते. त्याच वेळेस आता होनरची एंट्रीमध्ये झालेली असतानाच देविका पटकन एका भिंतीआड लपून बसते.
आता मात्र माझं काही खरं नाही असे म्हणत देविका मात्र खूप घाबरलेली असते. सत्या मात्र जोरजोरात दात काढून हसत असतो. त्याच वेळेस आता पार्लरची ओनर म्हणजे ती बॉस आतमध्ये येताच आपल्या स्टाफकडे बघू लागते. आता सगळा स्टाफ आपलं काम व्यवस्थित करत असतो. तेवढ्यात तिचं लक्ष आता आपल्या जागेवरती म्हणजे त्या बॉसच्या खुर्चीवरती जातं. तर त्या खुर्चीवरती आता निरूपा बसलेली असते. आता मात्र त्या पार्लरची मालकीण खूपच भडकते. ही कोण कुठली बाई आहे, ती माझ्या जागेवरती कशी बसू शकते असे म्हणत आता लगेच ती बॉस निरूपाजवळ येते. आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बोला काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला ॲब्रो करायचे का फेशियल करायचं आहे का मेंढी पेंडिक्युअर करायचं आहे? आता निरूपाला तर ते म्हणताही येत नसतं, पण ते तरीही ती म्हणण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र त्या बॉसला खूपच राग येतो. ही कोण बाई आहे, हिला धड बोलताही येत नाही आणि ही मला शिकवते. त्याच वेळेस आता लगेच ती बॉस निरूपाला म्हणू लागते, ए कोण आहे तू आणि इथे कशी बसली तू? देविका, देविका लवकर ये. आता देविका मात्र घाबरलेली असते. ती आता आपला घाम पुसू लागते. आता माझं काही खरं नाही, मी काय करू असे मनाशीच म्हणत देविका मात्र लपलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए देविका मॅडम म्हणायचं, नीट बोलायचं, देविका इथली मालकीण एवढं लक्षात ठेवायचा. कोण आहे तू आणि इकडे कशाला आली, चल निघ इकडनं. आता मात्र त्या बॉसला आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच ती निरूपाला म्हणू लागते, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्या जागेवरती बसायची, उठ इकडनं, तिकडे जाऊन बस. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी का बसायचं तिकडे जाऊन, माझी जागा ही, मी पार्लर आहे या नावाचं, ते नाव आहे माझं निरूपा, लक्षात आहे ना? तेव्हा मात्र आता ती बॉस खूपच भडकते आणि मग ते देविका लवकर ये, देविका कुठल्या कुठल्या रस्त्यावरच्या लोकांना घेऊन येते पार्लरमध्ये आणि माझ्या जागेवरती बसवते, तुला लाज नाही वाटत? आता देविका मात्र समोर आलेली असते. तेव्हा निरूपा लगेच उठून उभी राहते आणि मग ते देविका कोण ही बाई आणि हिला अक्कल नाही आहे का, ती माझ्याशी असं कसं बोलू शकते? तेव्हा देविका म्हणू लागते, आई प्लीज तुम्ही शांत व्हा, इकडे व्हा बरं. त्यावर लगेच निरूपा आता देविकाचा हात झटकवते आणि म्हणू लागते, ए गप्प बाईस, तू मला काय गप्प करते, ही मूर्ख बाई कोण आहे, तिला नीट बोलायची अक्कल नाही, माझ्याशी कसं बोलते तिला सांग तू. तेव्हा लगेच आता देविकाला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच त्या बॉस देविकाला म्हणू लागतं, देविका कोण आहे ही बाई, अगं ज्याची लायकी नाही त्याला तू माझ्या जागेवरती बसवते, तुला काहीच वाटत नाही. आता मात्र त्या बॉसने निरूपाची लायकी काढलेली असते. निरूपा मात्र खूपच भडकते आणि जोरदार दिशी आता त्या बॉसच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र त्या मॅडम तर खूपच भडकलेल्या असतात. मला मारलं तू, मला, तुझी एवढी हिंमत असे म्हणत आता लगेच त्या मॅडम निरूपाचा हात पकडतात आणि ओढतच तिला इकडे बाजूला घेऊन येतात. आता मात्र मीराला काही इकडे कंट्रोल होत नाही, कारण आपल्या सासूची ही अशी लायकी काढताना मीराला मात्र खूप त्रास होतो. मीरा धावतच पटकन आतमध्ये येते. आता लगेच ती मॅडम निरूपाला धक्के मारून बाहेर लोटणार, तेच मीरा पटकन येते आणि निरूपाला पकडते. आता निरूपा मात्र सत्या आणि मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना? निरूपाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. ही बाई कोण आणि माझ्याशी असं का वागते आणि हे सगळं देविका का सहन करते, असे असंख्य प्रश्न तिच्या मनात पडलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बबडे, अगं काय चालवलं हे सगळं? आता मात्र देविका रडत असते, घामाघूम झालेली असते. तिला काय बोलावं काही सुचत नाही, कारण आता तिचं भांडं तर फुटलेलंच असतं ना. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुमचा काहीतरी गैरसमज झालाय म्हणून हे सगळं होतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली काय बोलतेस तू, गैरसमज माझा नाही या मूर्खबाईचा झालाय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा गैरसमज तुझा झालाय त्यांचा नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, आणि तुम्ही असं कसं वागू शकता, एका बाईशी कसं वागायचं हे कळत नाही का तुम्हाला? अहो त्यांची जरी चूक असेल, त्यांचा गैरसमज झालाय म्हणून चूक झाली, पण असं वागतं का कोणी? हे बघा त्या माझ्या सासूबाई आहे आणि माझ्या सासूबाईंबरोबर नीटच वागायचं. आता मात्र मीराने निरूपाची बाजू मांडलेली असते. निरूपाला मात्र खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ही कुठली पद्धत झाली कुणाशी वागण्याची, हे जे काय वागलायत ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, या जे वागतायत ना त्या चुकीचं आहे, यांची हिंमत कशी झाली माझ्या जागेवरती बसायची, अशाने मी पोलिसांना बोलवेल हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलव पोलिसांना, बोलव तू, मी पण बघते पोलीस कुणाला घेऊन जातात, मला नाही घेऊन जाणार, या पार्लरची मालकीण मी आहे, तू नाही, तुलाच घेऊन जातील पोलीस, माझ्याशी असं वागते तू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा गैरसमज त्यांचा नाही तुझा झालाय, थांब मी तुला दाखवतो. असे म्हणून सत्या आता पटकन जातो आणि त्या बोर्डवरती जे कापड टाकलेलं असतं ते कापड आता बाजूला करतो. आता मात्र त्यावरती निरूपा ब्युटी पार्लर हे नाव नसून ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर हे नाव असतं. आता मात्र हा बोर्ड बघताच निरूपाला धक्का बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघितलं निरूपा, हे पार्लर तुझं नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, मी स्वतः या पार्लरच्या उद्घाटनाला आले होते, इथे माझं नाव होतं, मोठा बोर्ड होता, मागे देविका म्हटली होती की काम चालू आहे म्हणून हा बोर्ड झाकून ठेवला आहे, मग आताही तू झाकून का आणि हे नाव का बदललं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बबडे अगं आता बोल की, आता का गप्प बसली?
देविका मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस लगेच मीरा म्हणू लागते, देविका आता तरी खरं खरं सांग, सासूबाईंना तू अंधारात ठेवून खूप मोठी चूक केली. निरूपा मात्र देविकाकडे रागाने बघत असते. हे सगळं काय चालू आहे, हा सगळा काय प्रकार आहे? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा तुला माहिती आहे, तुझा जसा बबड्या होता ना त्यापेक्षा डबल ही बबडी निघाली, एकदम त्याला जोड झाली बरं का. अगं तुला अंधारात ठेवलं या बबडीने, घरी तुला मालकीन मालकीन म्हणून अशी हरभऱ्याच्या झाडावर चढवायची आणि थोडेसे चिचुके म्हणून तुझ्या हातावरती पैसे टेकवायचे आणि इकडे इकडे तुला अंधारात ठेवून काय दिवे लावले तुला माहिती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय केलंय तिने? त्यावर सत्य म्हणू लागतो, अगं तुझ्या या बबडीने हे पार्लर केव्हाच विकून टाकलंय, 2-3 महिने झाले तेव्हाच हे पार्लर विकलंय, त्याच वेळेस तुझा बोर्ड निघलाय निरूपा, हे पार्लर तुझं नाही आहे, इतर इथे कामाला आहे. आता मात्र निरूपाला मोठा धक्का बसलेला असतो, देविकाने पार्लर विकून टाकलंय आणि ते पण आपल्याला अंधारात ठेवून. आता रागानेच निरूपा देविकाकडे बघू लागते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आमच्याकडनं छोट छोट्या चुका जरी झाल्या तरी तू आम्हाला किती टोमणे लावते, किती बोलते, मग आज तुझ्या या लाडक्या बबडीला नाही बोलणार का निरूपा तू? अगं विचार की हे समजा का केलं, कधी केलं, विचार विचार. आता निरूपा लगेच देविकाजवळ येते आणि लागते, देविका आता तरी तोंड उघड, उघड तुझं तोंड आणि खरं खरं बोल. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, आता जर मी इथे तोंड उघडलं, पार्लर तर एक तर माझ्या हातनं गेलेलंच आहे, तर माझी ही नोकरीही जाईल आणि जर ही नोकरी हा जॉब गेला माझा तर मी काय करी घरी बसून? नाही नाही नाही, मला गप्प बसावं लागेल. असे म्हणत आता देविका मात्र गप्प असते. त्याच वेळेस सत्या लागते, ए बबडे अगं उघड की थोबाड आणि सांग खरं खरं. त्याच वेळेस त्या पार्लरची मालकीन ती होणार म्हणू लागते, ए आता लय झाला, फुटायचं इकडनं, लगेच माझ्या पार्लरमधनं निघायचं, माझ्या पार्लरमध्ये येऊन तमाशा करण्याचे तुम्हाला काही हक्क नाही, निघा इकडनं. तेव्हा देविका म्हणू लागते, मॅम प्लीज माझं ऐकून घ्या ना. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतं, दे देविका मला तुझा एक शब्द ऐकायचा नाही, तूही निघ इकडनं, लगेच निघ. असे म्हणत आता मात्र सगळ्यांना तिकडनं त्या मॅडमनी जायला सांगितलेलं असतं. निरूपा मात्र रागानेच देविकाकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा आता तुला या बबडीला शिक्षा करावीच लागेल, हा पण त्याआधी या बबडीचं सत्य तुला स्वतः सगळ्यांना सांगावं लागेल. या बबडीने जे काही तुझ्यापासनं लपवलंय, तुला अंधारात ठेवलंय ना, ते तू तुझ्या तोंडाने आता समद्यांना घरी जाऊन सांगायचं, चला घरी. असे म्हणत आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सगळेजण आता इथे घरी आलेले असतात. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते.
तेव्हा ती लगेच देविकाला म्हणू लागते, स्वतःला पार्लरची मालकीण समजत होती ना, अगं तुझं होतं ना ते पार्लर. आता सगळेजण मात्र निरूपाकडे बघत असतात, कारण एवढी लाडकी सून देविका आज तिच्यावरती निरूपा खूप भडकलेली असते, तिला ओरडत बोलत असते. देविका मात्र गप्प असते. पंकजलाही मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बोल ना, अगं पार्लरची मालकीण होती ना, पण त्या पार्लरमध्ये साधी पावडर आणि लिपस्टिक तरी आहे का तुझ्या मालकीची, सांग ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबडे आता तर काय तू पार्लरची मालकी नाही राहिली नाही आणि तुला कसलं कामही राहिलं नाही, त्यामुळे आता तुला शिक्षा म्हणून एक काम दिलं जाईल. आता मात्र लगेच देविका सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या एक झाडू घेऊन येतो आणि देविकाच्या हातात देतो आणि लागतो, बबडे आजपासून तू हे काम करायचं. आता दिवाळीचा सण येतोय ना, समध्या घराची साफसफाई करायची, घरातली समधी कामं करायची. जसं धूमकेतूने समध केलं ना, आता तसं तू बी समध करायचं. आता मात्र या निरूपाला मोठा शॉक लागलेला असतो, कारण जसा बबड्या असतो तशीच ही बबडीही निघालेली असते. त्यामुळे आता या देविकाला कसं कामवाली बनवणार सत्या आणि आजी आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.